मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज 10वीचा रिझल्ट आणि आज 10वीचा रिझल्ट लागला. काही विद्यार्थी यशस्वी ठरले तर काही विद्यार्थी अपयशी ठरले. तरी अपयशी विद्यार्थी ठरले त्यांनी नाराजगी न व्यक्त करता आपण स्वतःमध्ये कसा बदलाव होईल, आपण स्वतःमध्ये बदलाव करून आपण पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा आपल्यामध्ये आपण कुठे कमी पडलो याचा विचार करून अभ्यास करून आपल्यामध्ये चांगले मार्क पाडून दाखवले पाहिजेत. तरी आपल्या आईवडीलचे स्वप्न पूर्ण केले पाहिजेत. असा वाईट मनामध्ये विचार आणला नाही पाहिजे. आत्महत्या नाही केली पाहिजे किंवा घर सोडून कुठे गेले नाही पाहिजे. आपण कुठं कमी पडलो याचा विचार आपण केला पाहिजे. आणि अशा खूप परीक्षा येतात, आपण माघारी न घेता पुन्हा एकदा अभ्यास करून जो आपल्या स्वतःच्या हिमतीवर चांगल्या मार्काने यशस्वी झाले पाहिजे. मनामध्ये वाईट विचार न आणता आपण चांगले मार्क पाडून दाखवले पाहिजे. आपल्या आईवडिलाचे आपण स्वप्न पूर्ण केले पाहिजे. ही काय मित्रांनो आपली शेवटची परीक्षा नाही, अशा खूप परीक्षा येतात.